मागच्या 3 दशकात पर्यावरणीय बदल किंवा क्लायमेट चेंजबद्दल बरंचसं अवेअरनेस क्रिएट झालंय. पण याच मागच्या 3 दशकात आपण 19व्या शतकापेक्षा जास्त फॉसिल फ्युएल्स कन्झ्युम केले. तर अशा विचित्र वातावरणात आपण सध्या जगतोय, ज्यामध्ये कार्बनचं जे प्रमाण आहे आपल्या वातावरणात ते 400पेक्षा जास्त आहे, जे 19th सेंचुरीला 275 एवढं होतं. आणि पर्यावरणीय बदल हे जर आपल्याला ॲड्रेस करायचे असतील तर नेट झिरो होणं गरजेचं आहे. आणि त्याबद्दलचं जे आहे ते आपल्या क्लायमेट चेंज रीडमधलं जे आजचं पुस्तक आहे ते नेट झीरो हाऊ वी स्टॉप कॉसिंग क्लायमेट चेंज, डाईटर हेल्म हे याचे लेखक आहेत. डाईटर हेल्म जे आहेत ते ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर आहे आणि पर्यावरणीय बदल याबद्दल बरंचसं त्यांचं लिखाण आहे. सो नेट झिरो म्हणजे काय, तर नैसर्गिक आणि औद्योगिक कार्बन सिक्वेस्ट्रेशन जे आहे ते आपल्या कार्बन इमिशनपेक्षा जास्त किंवा त्याच्या एवढं असलं पाहिजे. हा साधी जी डेफिनेशन आहे ती नेट झिरोची आहे. आणि हे नेट झिरो जर अचीव करायचं असेल तर डाईटर हेल्म 3 अप्रोचेसबद्दल बोलतात. पहिलं म्हणजे डिकार्बनायझेशन कार्बन टॅक्स मार्फत, दुसरं जे आहे R&Dमध्ये इन्व्हेस्टमेंट, ज्यायोगे नवीन technologies, green infrastructure, green energy या गोष्टी आपण नव्याने उभ्या करू शकू. आणि तिसरं म्हणजे ज्याही गोष्टी आपण करतोय त्याचा नेट एन्व्हायरमेंटल गेन असला पाहिजे. म्हणजे आपण जेवढं कार्बन इमिट करतोय त्यापेक्षा जास्त कार्बन कन्झर्व झालं पाहिजे. सो या 3 गोष्टीच्या भोवती नेट झिरो हे पुस्तक फिरतं. कार्बन टॅक्स काय आहे, तर ज्या गोष्टी आपण कन्झ्युम करतोय त्या गोष्टीमध्ये कार्बनची प्राइस इन्क्लूड असायला पाहिजे. कपडे आपण जे वापरतोय, ज्या फोनवर हे सगळं शूट होतंय किंवा जी इलेक्ट्रिसिटी आपण वापरतोय त्यामध्ये कार्बन इमिशनची प्राइस जी आहे ती इन्क्लूड असायला पाहिजे. हा एक बेसिस आहे कार्बन टॅक्सबद्दल. आणि हा कार्बन टॅक्स देशांतर्गतच नाही तर देशांदेशामध्ये जे ट्रान्झॅक्शन होतात त्यामध्ये पण इन्क्लूड असायला पाहिजे. जसं की एखादी वस्तू जर इम्पोर्ट होत असेल तर त्या वस्तूवरती कार्बन बॉर्डर टॅक्स असायला हवा, जेणेकरून जास्तीत जास्त कंट्रीज नेट झिरोकडे वळतील. ज्या कंट्रीज आपलं प्रोडक्शन दुसऱ्या कंट्रीमध्ये आउटसोर्स करतायत त्या कंट्रीज स्वतः प्रोडक्शन करायचा विचार करतील. युरोपमध्ये हे ऑलरेडी बऱ्या प्रमाणात चालू झालेलं आहे. युरोपियन युनियनने आत्ताच अनाऊन्स केलं की ते सिमेंट, फर्टिलायझर, स्टील, ॲल्युमिनियम आणि पेट्रोकेमिकल यावरती कार्बन टॅक्स लावतील. हा जो कार्बन टॅक्स गोळा होणार आहे, हा टॅक्सच का हवा, कार्बन क्रेडिट्स पण असू शकतात. तर डाईटर हेल्म म्हणतात की जर आपण कार्बन टॅक्स लावला तर तो युनिफॉर्मली कलेक्ट होऊ शकतो. कार्बन क्रेडिट्सच्या बाबत जे झालं की खूप जास्त राजकारण झालं, त्यामध्ये लॉबिंग खूप स्ट्रॉंग होतं, करप्शनचे खूप प्रकार घडले. जर हे सगळं अवॉइड करायचं असेल तर कार्बन टॅक्स खूप जास्त वायबल सोल्युशन आहे असं डाईटर हेल्म सांगतात. R&D मध्ये जी इन्व्हेस्टमेंट करायची आहे ती इन्व्हेस्टमेंट कुठनं होणार, तर ती इन्व्हेस्टमेंट या कार्बन टॅक्समधनं होणार. क्लायमेट चेंज जे आपण ॲड्रेस करायचं म्हणतोय हे पब्लिक गुड आहे, लोकांसाठी करायचं आहे. त्यामुळं असं अपेक्षा करणं की प्रायव्हेट कंपनीज काही ना काही वे काढतील यातनं चुकीचं आहे, कारण प्रायव्हेट कंपनीज जिथे प्रॉफिट आहे तिथेच जातील. त्यामुळं कार्बन टॅक्स लेव्ही करून नाही तर कार्बन टॅक्समधनं जो पैसा उभा राहतोय ते गव्हर्नमेंटनी एन्श्युअर करणं की पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्व्हेस्ट होतंय. पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय, तर आपली जी इलेक्ट्रिसिटी आहे ती ग्रीन करता येईल का, आपलं जे ट्रान्सपोर्टेशन नेटवर्क आहे ते इलेक्ट्रिक करता येईल का, किंवा ते आणखीन जास्त इम्प्रूव्ह करता येईल का. R&D nuclear technology असेल किंवा आणखीन टेक्नॉलॉजीज असतील, कार्बन कॅप्चर टेक्नॉलॉजी, यामध्ये गव्हर्नमेंटनी इन्व्हेस्टमेंट करणं अत्यंत गरजेचं आहे. तिसरा जो डाईटर हेल्मचा मुद्दा आहे तो म्हणजे नेट एन्व्हायरमेंटल गेन. आणि नेट एन्व्हायरमेंटल गेनमध्ये कंपन्या जे आहे तो मोठा रोल प्ले करू शकतात. भारताच्या जर विषयात बोलायचं झालं तर आत्ता कंपन्या EPRचे क्रेडिट्स विकत घेत आहेत लिगल कॉम्प्लायन्ससाठी. पण जर कंपन्या फक्त क्रेडिट विकत घेण्याच्या पलीकडे जाऊन प्लास्टिक समुद्रात कसं जाणार नाही किंवा जास्तीत जास्त प्लास्टिक कसं रिसायकल होईल यासाठी जर इन्व्हेस्टमेंट करू शकल्या तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या नेट एन्व्हायरमेंटल गेन क्रिएट करतील. आपण नेट झिरोबद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा चायना याला वगळून चालणार नाही, कारण मागच्या 40 वर्षात चायनाने प्रचंड प्रगती केली आहे. त्यांची जी GDP आहे 38 पटीने वाढली आहे. आज जे आपण 14 ट्रिलियनची इकॉनॉमी म्हणतो चायनाला, ती 1980ला साधारण 350 बिलियन डॉलर्सची होती. आज संपूर्ण जग जेवढा कोळसा वापरतोय त्याच्यापेक्षा जास्त चायना एकटा कोळसा वापरतोय. जगात जेवढं कार्बन इमिशन आहे त्याच्या 28% इमिशन जे आहे ते फक्त चायनातनं होतं. भारत 1/4 म्हणजे 60% आहे आणि अमेरिका जी आहे ती 15% आहे. तर जर नेट झिरो अचीव करायचं असेल तर चायनाची इन्व्हॉल्वमेंट आणि चायनाचं कॉन्ट्रीब्युशन हे अत्यंत गरजेचं आहे. सो या पुस्तकात जे 3 प्रिन्सिपल सांगितलेत की polluter pays, net environmental gain आणि इन्व्हेस्टमेंट इन R&D, हे खूप व्यवस्थितरित्या डाईटर हेल्मनी एक्सप्लेन केलंय. आणि या पुस्तकातनं नक्कीच नेट झिरो म्हणजे काय आणि ते नेट झिरो कसं अचीव करायचं याची अंडरस्टँडिंग बिल्ड होते. आम्हाला आशा आहे की तुमच्यापैकी काही लोक हे पुस्तक वाचतील. आमच्या क्लायमेट चेंज रीड्स या पुस्तकांच्या सिरीजमधनं क्लायमेट चेंजबद्दलचं कन्व्हर्सेशन जे आहे ते आम्ही चालू केलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या नेटवर्कमध्ये हा व्हिडिओ शेअर करून हे जे इन्फॉर्मेशन आहे जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आणखीन इन्साइटसाठी ह्या स्पेसला फॉलो करा. Thank you.